Green Munia भारतात हमखास दिसण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे माउंट अबू. वाढत्या शहरीकरणामुळे आणि खूप कमी जागेवर असणाऱ्या ह्या पक्ष्यांच्या वास्तव्यामुळे I you C एनने ह्याला वल्नरेबल घोषित केलंय. लाल चोच आणि लाल डोळे असणाऱ्या या पक्षाच्या बाजूला उठून दिसण्याइतके पांढरे आणि काळे बार्स असतात. नर आणि मादी दिसायला खूप सिमिलर असतात, पण मादीचे रंग नरापेक्षा थोडे फिक्कट असतात. माझ्या मुलाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीतील एक ट्रिप व्हावी आणि green munia ह्या दुर्मिळ पक्षाचे फोटो काढता यावे म्हणून आम्ही ह्या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत माउंट अबूला जायचं ठरवलं. माउंट अबू हे नाव आलंय अर्बुदांचल ह्या डोंगरावरून. कालांतराने अर्बुदांचलचं अपभ्रंश होऊन माउंट अबू झालं. माउंट अबूपासून सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन abu road. तिथून मग आम्ही बुक केलेल्या कॅबने आमच्या हॉटेलवर पोहोचलो. त्या दिवशी आराम करून मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी Birding ला निघालो. आमचा Guide दिनेश याने आम्हाला त्याच्या गावाजवळच्या गोठ्याजवळ नेलं. तिथे green munia खूप मोठ्या प्रमाणात होत्या. दिनेशच्या सांगण्यानुसार गाई म्हशींच्या शेणातून आणि शेतमालातून पडलेल्या दाण्यांना खाण्यासाठी green munia इथे येतात. बराच वेळ योग्य अँगल घेऊन फोटो काढण्यासाठी आमची खूप धावपळ सुरू होती. मुनियासुद्धा काही सहजपणे फोटो काढू देण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. ह्या गोठ्याच्या चारी बाजूस फिरून आम्ही मुनियांचे फोटो काढण्याचा प्रयत्न करत होतो. मध्येच इथे ही ब्राह्मणी मैना जवळ येऊन बसली. इथून थोड्या अंतरावर शेतात जाऊन पक्षी बघायचं ठरवलं आणि तिथे मला हा इंडियन येलो टीट दिसला. थोडे पुढे जाणार इतक्यात हा साप दिसला म्हणून तिथून परत फिरलो.
वर मुनियांचा लपंडाव सुरूच होता. काही ठीकठाक फोटो मिळाले ते चेक करत असतानाच समोर क्रेस्टेड बंटिंगची फिमेल येऊन बसली. ह्या पक्षाचा मेल खूप सुंदर दिसतो. त्याला मराठीत युवराज म्हणतात. आता जेवणाला जायची वेळ झाली. आम्ही राजस्थानी जेवणाच्या शोधात होतो, त्यामुळे ड्रायव्हरने आम्हाला चामुंडा रेस्टॉरंटमध्ये नेलं. तिथे आम्ही हे दाल बाटी चुरमा ऑर्डर केलं. ही बाटी कुस्करून त्यात ही डाळ घालून खायचे असतात. हे राजस्थानी जेवण प्रचंड फिलिंग होतं. आम्ही त्यानंतर रूमवर जाऊन शांतपणे झोपलो. संध्याकाळी मग परत त्याच जागी Birding साठी गेलो, जिथे मुनिया थोड्या जवळ आल्या होत्या आणि खूप जवळून त्यांचे छान फोटो मिळाले. इथे हे एक चिमणीचं पिल्लू दिसलं. त्याला त्याची ही आई जेवण भरवत होती. इथून मग थोड्या अंतरावर असलेल्या वेगवेगळ्या पाणवठ्यांवर जाऊन मुनियासचे फोटो काढले. त्यानंतर दिनेशने आम्हाला त्यांच्या फार्म हाऊसवर नेलं. त्या जागेवर green munia दिसलेच, पण त्याबरोबरच Tickell's blue flycatcher, yellow eyed babbler, red whiskered bulbul, white throated kingfisher आणि कॉपरस्मिथ बार्बेट हे पक्षीसुद्धा दिसले. दिनेश यांच्या सांगण्यानुसार इथे शिमिटर बॅबलर पण दिसतो, पण तो आम्हाला काही दिसला नाही. इथल्या लोकांच्या सांगण्यानुसार इथे स्लॉथ बेअर पण खूप मोठ्या प्रमाणात दिसला, पण दोन तीन दिवसात आम्हाला तर काही दिसला नाही. पहिल्या दिवशी फक्त Birding केल्यानंतर दुसरा दिवस राखीव होता साईट सीइंगसाठी. साईट सीइंगसाठी थोडं उशिरा निघायचं होतं, म्हणून मी राहत असलेल्या हॉटेलमध्येच थोडंसं Birding करायचं ठरवलं. इथल्या बाल्कनीमधून दिसणाऱ्या वडाच्या झाडावर खूप फळं आली होती. तिथे जवळपास एक तासाच्या Birding मध्ये हे पक्षी मला दिसले. ओरिएंटल व्हाईट I, याला मराठीत चष्मेवाला म्हणतात. ब्राह्मणी स्टार्लिंग म्हणजेच तुरेवाली मैना, रोज रिंग पॅराकेट म्हणजेच पोपट, रेड विस्कर्ड बुलबुल, ह्याच्या तुऱ्यामुळे ह्याला शिपाई बुलबुल म्हणतात, रेड वेंटेड बुलबुल सामान्य बुलबुल, ब्राऊन हेडेड बार्बेट तपकिरी डोक्याचं तांबट, ब्लॅक शोल्डर्ड काईट याच्या सफेद रंगामुळे ह्याला कापशी म्हणतात, आणि ओरिएंटल हनी बझर्ड म्हणजेच मोहळघार.
आता आम्ही साईट सीइंगला निघालो. साईट सीइंगमधल्या बऱ्याचशा जागांवरती फोटो काढायला परवानगी नव्हती, म्हणून व्हिडिओमधले पुढचे बरेचसे फोटो हे इंटरनेटमधनं डाउनलोड केलेले आहेत. पहिला स्पॉट होता शंकरमठ. शंकराच्या पिंडीच्या आकाराचं हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये नऊ फूट उंचीच्या काळ्या करड्या दगडामध्ये बनलेली शंकराची पिंड आहे. दुसरा स्पॉट होता gurushikhar. अनुसुयेची दत्तगुरूंनी घेतलेली परीक्षा आपण सगळ्यांनी ऐकली असेल. असं म्हटलं जातं की ही गोष्ट ह्याच ठिकाणी घडली होती. इथे अनुसया आणि दत्तगुरूंचं मोठं मंदिर आहे. हे मंदिर अगदी डोंगराच्या टोकावरती आहे. हा माउंट अबूमधला सगळ्यात उंच स्पॉट मानला जातो. येथून माउंट अबू खूप सुंदर दिसतं. gurushikhar च्या अर्ध्या वाटेवरती आहे शूटिंग पॉइंट. इथून सुद्धा माउंट अबू आणि इतर परिसराचं सुंदर दृश्य दिसतं. मग आम्ही आलो अचलेश्वर मंदिरामध्ये. नवव्या शतकात बनलेलं हे मंदिर अचलगड किल्ल्याजवळच बसलेलं आहे. महाराणा कुंभ यांनी हे रिनोव्हेट केलं होतं. इथे आपल्याला नवव्या शतकाची सुंदर कलाकुसर दिसते. तिथून मग आम्ही गेलो ब्रह्मकुमारी संस्थेच्या युनिव्हर्सल पीस हॉलमध्ये, जिथे आम्हाला ब्रह्मकुमारी संस्थेबद्दल माहिती आणि पाच सहा मिनिटांचं मेडिटेशन देण्यात आलं. त्यानंतर आम्ही गेलो माउंट अबूच्या बेस्ट स्पॉटवर. तो होता दिलवारा टेम्पल. संगमरवरीचं उत्तम नक्षीकाम ह्या मंदिरात बघायला मिळतं. इथल्या पाच मंदिरांमध्ये वेगवेगळ्या खांबांवरती वेगवेगळं नक्षीकाम केलंय आणि ते बघत राहावंसं वाटतं. अकराव्या शतकापासून सोळाव्या शतकापर्यंत बनलेल्या पाच मंदिरांमधलं नक्षीकाम बघून अगदी वेडं व्हायला होतं. इथे इतक्या डिटेलमध्ये इतकं कोरीवकाम केलंय की ते बघताना अगदी डोळे भरून जातात. माउंट अबूमध्ये फिरताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे इथे रस्तोरस्ती खूप मोठमोठे खडक आहेत आणि त्या खडकांचे वेगवेगळे शेप दिसतात. त्यातला सगळ्यात फेमस शेप म्हणजे हा toad rock. nakki lake जवळपास दीडशे दोनशे पायऱ्या चढलं की आपण ह्या toad rock जवळ पोहोचतो. हा दगड लांबून बघताना एखाद्या बेडकाच्या शेपमध्ये दिसतो, म्हणून याचं नाव toad rock.
या रॉकजवळ बसून आपल्याला नक्की लेकचं खूप सुंदर दृश्य दिसतं. toad रॉकच्या खाली उतरलं की आपल्याला दिसतो हा nakki lake. असं म्हटलं जातं की देवीच्या एका भक्ताने इथल्या राजाची पैज पूर्ण करण्यासाठी देवीच्या आशीर्वादाने स्वतःच्या नखाने हा तलाव खणला, म्हणून याचं नाव nakki lake. ह्या तलावाच्या आजूबाजूला गार्डन, बोटिंग आणि मार्केट असल्यामुळे इथे खूप गर्दी असते. इथल्या पाण्यात मला हा साप दिसला. तसंच बाजूच्या मार्केटमध्ये ह्या लंगूर्सची सुद्धा खूप गर्दी होती. आता थोडं मी राहिलो त्या हॉटेलबद्दल. आम्ही स्टर्लिंग हॉटेलमध्ये राहिलो होतो. मुलाची उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे आम्ही इथे खूप धमाल करायचं ठरवलेलं, म्हणून मग स्विमिंग, कॅरम, टेबल टेनिस असे बरेचसे खेळ खेळून इथे खूप धमाल केली. हे हॉटेल एका टेकडीवर बनलेलं असल्यामुळे आपल्या रूमपर्यंत पोहोचायला खूप पायऱ्या चढायला लागतात. या हॉटेलची मला आवडलेली गोष्ट म्हणजे इथली लॉबी. ही खूप सुंदर प्रकारे डिझाईन केलेली आहे. इथला क्लायमेट अपडेट म्हणजे उन्हाळ्यामध्ये येऊनसुद्धा मला विदाऊट ए सी गाडीतनं इथे फिरता येत होतं. पूर्ण वेळ टेम्परेचर जवळपास सव्वीस ते सत्तावीस डिग्रीच्या आजूबाजूला होतं. थंडीमधलं टेम्परेचर आणखी कमी असावं आणि त्यावेळेस जास्त मजा येत असावी. पक्ष्यांच्या बाबतीत म्हणाल तर green munia इथे हमखास दिसतो आणि त्याचे छान फोटोसुद्धा मिळतात. मी आलेलो त्या गाईड आणि Driver चा नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतोय. मागच्या वर्षी मी राजस्थानला आलो होतो अजमेरजवळच्या सौखलिया गावामध्ये लेसर फ्लोरिकन बघायला. त्या व्हिडिओची लिंक इथे देतोय, नक्की चेक करा.